मेष राशी. मुलांसोबत तुमचा वेळ चांगला जाईल. तुम्हाला उच्च अधिकाऱ्यांकडून मदत मिळू शकेल. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणात यश मिळेल. राजकारणाशी संबंधित लोकांना चांगली बातमी मिळेल. तुमची एखादी इच्छा आज पूर्ण होऊ शकते. वृषभ राशी. परदेशातील लोकांशी तुमचे संबंध दृढ होतील. तुम्हाला घशात खवखवण्याची समस्या असू शकते. कुटुंबातील वातावरण आनंददायी असेल. तुम्ही धार्मिक कार्यात रस घ्याल. व्यवसाय वाढविण्यासाठी तुम्ही नवीन मार्ग निवडाल. मिथुन राशी. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. नोकरीत पदोन्नतीच्या संधी मिळतील. तुम्ही सामाजिक कार्यात सहकार्य कराल. प्रेमसंबंधाशी संबंधित समस्या कमी होतील. आज जास्त श्रमामुळे तुम्हाला थकवा जाणवू शकतो. कर्क राशी. मोठे निर्णय घेताना तुम्हाला व्यवहारिक राहावे लागेल. तुम्ही तुमचे विचार जोडीदारासोबत शेअर कराल. मसालेदार अन्न खाणे आज शक्यतो टाळा. काही मौल्यवान वस्तू हरवण्याची शक्यता आहे. अनोळख्या व्यक्तींवर जास्त विश्वास ठेवू नका. सिंह राशी. समाजात तुमची प्रतिष्ठा व मान वाढेल. तुम्हाला जुन्या मित्रांना भेटण्याची संधी मिळेल. तुम्हाला शरीरदुखीची तक्रार असू शकते. तुमचे वरिष्ठ तुमची प्रशंसा करतील. तुमची प्रतिभा इतरांसमोर येईल. कन्या राशी. व्यवसायात तुम्ही नवीन करार करू शकता. मुलांच्या आरोग्याबद्दल थोडी चिंता असू शकते. तुमचा एखाद्याशी छोटासा वाद होऊ शकतो. नोकरी करणारे लोक नवीन नोकरीचा विचार करतील. तुम्ही पुरेशी झोप घेतली पाहिजे. तूळ राशी. तुमच्या घरी पाहुणे येऊ शकतात. आज केलेला प्रवास खूप चांगला राहील. कायदेशीर बाबींमध्ये तुम्हाला विजय मिळू शकेल. परदेशात व्यवसाय करणाऱ्यांना चांगला नफा मिळेल. तुम्ही धार्मिक कार्यामध्ये रस घ्याल. वृश्चिक राशी. तुम्हाला सध्याच्या प्रोजेक्टवर लक्ष केंद्रित करावे लागेल. कौटुंबिक जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही पाहुण्यांवर पैसे खर्च कराल. नवीन काम सुरू करण्यासाठी थोडे थांबावे लागेल. तुम्हाला डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. धनुराशी. तुम्ही धार्मिक कार्यात रस घेऊ शकता. विद्यार्थ्यांना कमी प्रयत्नात यश मिळेल. आरोग्याच्या किरकोळ तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. जुन्या बाबींमध्ये तुम्हाला मोठे यश मिळेल. कनिष्ठांमध्ये तुमचा आदर व मान वाढेल.
मकर राशी. रिअल इस्टेटशी संबंधित लोकांना चांगला नफा मिळेल. आज एखाद्या समारंभात सहभागी होऊ शकता. आर्थिक समस्या सोडविल्या जातील. तुम्ही रेस्टॉरंटचा व्यवसाय वाढवू शकता. तरुणांना प्रेमप्रस्ताव मिळण्याची शक्यता आहे. कुंभ राशी. लग्नाशी संबंधित समस्या दूर होतील. शरीरात प्रतिकारशक्तीचा अभाव राहील. विश्वासू लोकांचा सल्ला तुम्हाला खूप उपयुक्त ठरेल. एखाद्या नातेवाईकाशी नातेसंबंध अधिक घट्ट होतील. मुलांच्या शिक्षणात लक्षणीय प्रगती होईल. मीन राशी. कामाच्या ठिकाणी तुम्हाला फायदा होईल. शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्याचा प्रयत्न करा. वैवाहिक संबंधामध्ये समस्या येऊ शकतात. एकापेक्षा जास्त कामे हाती घेऊ नका. तुमचा एखाद्या प्रिय व्यक्तीशी वाद होऊ शकतो.